हॅपी बर्थडे
Thank you कसे आहात?
मी छान आहे एकदम मस्त आहे.
शपथ कसली गोड आहे.
तू बर्थडेला काय करणार आहे?
माझी उद्यापासून शाळा सुरू होणार आहे.
अच्छा, जाणार आहे मग तू शाळेमध्ये?
हो
तुला शाळा चालू झाली पाहिजे असं वाटतं की सुट्टी राहिली पाहिजे असं वाटतं?
शाळा चालू झाली पाहिजे असं.
तेव्हा तू तर गुडगल आहे मग एकदम व्हेरी गुड.
आईने आता सकाळी गुलाबजाम केले.
अरे वा, आम्ही येऊ का गुलाबजाम खायला येऊ?
चालेल.
ठीक आहे, मग बाबांना पा- अच्छा ओके, मग तुझी केक कापायच्या आधी बाबांना पाठवतो परत. हं? Okay happy birthday.
Thank you.